हाय हॅलो नमस्कार, तर मी सोनाली, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात? मस्त मजेत ना? तर हे पाहता सकाळचे वाजलेले आहेत साडेसात वाजलेले आहेत आणि जस्ट मी सोहमला स्कूलला सोडलेलं आहे, कारण त्याची एक्झाम चालू आहे म्हणून. आता त्याची एक्झाम चालू आहे पण वेदांतला तर सुट्टी लागलेली आहे, म्हणून मी आता चालले आहे सोहमला स्कूलला सोडून. गाडीमध्ये सी एन जी संपला म्हणून गाडी सी एन जी टाकण्यासाठी चाललेली आहे. तर मग चला, हे पहा रस्त्याला सकाळी सकाळी गर्दी नसतीये, बिलकुल जास्त काही गर्दी नव्हती आणि वातावरण पण खूप सुंदर झालं होतं. आता आपण इथं मेट्रोच्या स्टेशनच्या तिथनं जाणार आहोत. इथं दापोडीचं मेट्रो स्टेशन आहे. तर हे पहा, आता आपण इकडनं जाणार आहोत आणि मला सी एन जी भरण्यासाठी जायचं आहे दापोडीच्या पेट्रोल पंपवरती. तर मग सकाळी सकाळी फिरण्यात जो आनंद आहे ना तो खरंच खूप छान आहे, खूप फ्रेश आणि दिवसभर कसं एनर्जेटिक माणूस राहतं, खूप छान वाटतं सकाळी सकाळी जर तुम्ही घराच्या बाहेर पडला, जॉगिंगला म्हणा, वॉकिंगला म्हणा किंवा मग थोडंसं कुठं जिमला वगैरे गेलात किंवा लाँग ड्राईव्हला गेलात तरी पण खूप छान वाटतं दिवसभर. तर आता मी इथं आले होते सी एन जी पंपावरती, पण इथं खूप गर्दी होती. गर्दी म्हणजे मला किमान इथे अर्धा ते पाऊण तास लागणार होता, कारण ते ऑलरेडी चार लाईन होते. इथे एका साईडला होती रिक्षाची लाईन मध्ये आणि इकडे तीन लाईन होत्या त्या की फोर व्हीलरच्या होत्या सी एन जीच्या. पण त्यासाठी मला खूप वेळ लागणार होता, म्हणून मी म्हटलं चला, कारण का आता मला परत स्कूलला जायचं नव्हतं, मला डायरेक्ट घरीच जायचं होतं. पण म्हटलं सी एन जी आता भरूनच जाऊया. पण प्रॉब्लेम इथे असा झाला, जेव्हा मी सी एन जी भरायला लावले तेव्हा माझी गाडी बंद पडली होती, कारण मला जास्त माहीत नव्हतं की आपण सी एन जीचा कॉक जेव्हा ओपन करतो तेव्हा त्यानंतर गाडी चालू होत नाही आहे. पण मला हे माहीत नसल्यामुळं मग मी ती गाडी चालू करत होते, पण ती चालूच होत नव्हती. पण नंतर मग त्या काकांनी सांगितलं की त्या अगोदर ते सी एन जी ज्या जिथनं आपण सी एन जी भरतो तो कॉक बंद करायचा आणि मग गाडी चालू चालू करायची. तर गाडी चालू झाली होती, पण चूक माझीच होती, त्याच्यामुळे मी ती मान्य केली. परत तसंच घरी येताना आता मग इथे बघा सिग्नल लागला होता, सिग्नल काही सुटला नव्हता, तरी पण ही बस होती ती गेली. बसच्या पाठीमागे दोन तीन टू व्हीलरही गेल्या.
एक्सीडेंट होण्याचं कारण हेच आहे की तुम्ही सिग्नल सुटला नाही तरी तुम्ही गाडी पास करता, त्याच्यामुळं आहे ना हे ॲक्सिडेंट होण्याचे चान्सेस जास्त असतात ते. पण ठीक आहे, असं चला. तर मग नंतर मी घरी आल्यानंतर सगळं जेवण वगैरे झाल्यानंतर म्हटलं आज थोडं कस्टमरच्या एक दोन तीन साड्या होत्या पिकोफॉल करायच्या, त्या साड्या हाती घेतल्या पिकोफॉल करण्यासाठी. तर आता इथे मी ह्या साडीचा कोस काढत होते. कोस म्हणजे काय, तर जेव्हा जी साडी तिरकी असते, क्रॉसमध्ये असते, तर तिचा धागा ओढून आपल्याला त्याचा कोस काढायचा असतो, जेणेकरून पिको हा सरळ येईल म्हणून. तर तिथे साडी छानपैकी अशी हे बघा मशीन एका बाजूने मी मशीनवरती लावून घेते पिको. पिकोची जी मशीन असते ना ती एका साईडनी फॉलला मशीनवरती लावून घेते आणि दुसऱ्या बाजूला ते हाताने लावत असते. तर माझ्याकडे काही दोन मशीन आहेत, एकच मशीन आहे पिको फॉलची, त्याच्यावरतीच मी साधी शिलाई चालवते आणि पिको फॉलचीही चालवते. खूप दिवस झालं मशीन बसायला काही वेळच मिळत नव्हता, कारण जसं मुलांच्या आता एक्झाम चालू होती त्याच्यामुळे स्कूलला जाणं येणं होतं. पण आता म्हटलं कस्टमरचे आलेले आहेत तर मग पटकन करून द्यावे म्हणून मी ह्या एक दोन तीन साड्या पिको फॉल केलेल्या आहेत. पाहू शकता पिको फॉल काय जास्त वेळ लागत नाही, एक पंधरा मिनटामध्ये एक साडी होऊन जाते, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही एवढं. कारण एका बाजूने तर आपण त्याला मशीनवरतीच लावतो आणि दुसऱ्या बाजूने ते हातावरती लावायचा असतो. पण हातावर लावताना पण काळजी घ्यावी लागते की त्याला घोळ आला नाही पाहिजे, त्याला घडी पडली नाही पाहिजे, तर मग पटकन होऊन जातो. तर ते माझे सगळं काम वगैरे आवडले होते. संध्याकाळी सोहम आणि वेदांत खाली खेळायला गेले होते. थोडंसं बाहेरचे खेळ पण मुलांना खेळता आले पाहिजे. आता जुन्या काळात कसं आपण सगळे खेळ खेळायचे, गावाकडे कसं सगळे खेळ अगदी बाहेर मैदान, तेव्हा काही टी व्ही मोबाईल जास्त बघत नव्हते. आणि आता जागा पण जास्त मुलांना खेळायला नाही आहे, त्याच्यामुळे कसं जेवढा वेळ मिळेल तेवढा खाली शक्यतो त्यांना मुलांना मी खाली खेळायला पाठवत असते. संध्याकाळच्या वेळी ते बघा देवा दिवाबत्ती केली देवाची, आणि संध्याकाळी दिवाबत्ती केल्याशिवाय कुठल्याही घरात असं फ्रेश वातावरण वाटत नाही, त्याच्यामुळे संध्याकाळी दिवाबत्ती केल्याशिवाय मी कुठल्याही कामाला हात लावत नाही. आता इथे दिवाबत्ती वगैरे झाल्यानंतर इथे बघा सोहम आणि वेदांत त्यांचं खेळून झाल्यानंतर मस्त छानपैकी हातपाय धुवून वगैरे सो इथं मॅच पण चालू होती. इथे मग वेदांत मोबाईल बघत बसला होता आणि सोहमला तर मी स्टडी करायला बसवलं होतं, कारण त्याचा दुसऱ्या दिवशी पेपर होता म्हणून. तर आता म्हटलं चला आता संध्याकाळी स्वयंपाकाला काय करावं म्हणून म्हटलं जेवणाचं कसं असतं संध्याकाळची एकाला हे खायचं असतं एकाला ते खायचं, आणि आता उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळं जास्त जड पण खाऊ वाटत नाही, मसालेदार पण जास्त खाऊ वाटत नाही, म्हणून म्हटलं काहीतरी शॉर्टकटमध्ये थोडंसं करावं म्हणून म्हटलं चला आता किचनमध्ये गेल्यानंतर स पाहिलं तर सर्वात प्रथम मिठाची बरणी आहे, थोडंसंच मीठ होतं म्हणून म्हटलं मीठ ओतून घेतलं बरणीमध्ये. छानपैकी स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे ते पहा. छानपैकी असा थोडासा एक भात लावून घेतलेला आहे आणि मी भात हा शक्यतो पातेल्यातच लावते, मी कुकरला वगैरे काही भात लावत नाही. छोटासा एक वाटी भात लावते, कारण मुलं काही जास्त भात खात नाही आहे, कारण त्यांना बिर्याणी किंवा पुलावच आवडतो, प पांढरा भात काही खात नाहीत. म्हणून इथं थोडासा वाटीमध्ये ब पातेल्यात एक वाटी भात लावला आणि तर कणिक मळायला घेतला. तर कणिक मळायचा प्रश्न म्हणजे कसा, संध्याकाळची मुलं ही भाकरी खात नाही, संध्याकाळची तर ती भाकरीच खात नाही, त्यांना चपातीच लागते, म्हणून त्यांच्यासाठी एक दोन ते तीन चपात्या कराव्या लागतात. दररोजच आहे ते, ते भाकरी खात नाही. मग त्यांना सवय लावते खूप, पण ते नाही खाते, मग ते उपाशी राहण्यापेक्षा चपाती केलेली बरी, म्हणून मी त्यांच्यासाठी एक दोन ते तीन चपात्या केलेल्या आहे.
करते. आणि मी जास्त फ्रीजमध्ये पीठही मळून ठेवत नाही, कारण ते पीठ मळून ठेवलं की नंतर ते पीठ काळं पडतं आणि तसंही म्हणतात फ्रीजमध्ये जास्त वेळ पीठ मळून ठेवू नये. जेवढं जेव्हा करायचे तेव्हा पटकन एक पीठ मळायला जास्त वेळ काही लागत नाही, जेव्हा करायचे तेव्हा पटकन एक दोन तीन चपात्याचं पीठ मळायचं आणि छानपैकी अशी चपाती करायची. तर इथे बघा माझी चपाती कर चपातीचं पीठ हे मळून झालेलं आहे. आणि मी बसून कुठलाही स्वयंपाक करत नाही, कारण मला बसून स्वयंपाक करायला जमतच नाही. मी सगळा कितीही लोकांचा स्वयंपाक असू, कितीही काही असू, तरी पण मी उभं राहूनच स्वयंपाक करत असते. किचन वाट्याच्या तिथे मी कणिकही एनिवन उभं राहूनच मळते, मला बसून कणिकही मळता येत नाही, कधी सवय लागलेली आहे पहिल्यापासून, म्हणून मी सगळीच कामं असं कंटिन्यू असं आणि पटकन होतात. उभं राहिलं की कामंही पटकन होतात. ते खाली बसून हे करा, उठा, पी कणिक घ्या, मीठ घ्या, पाणी घ्या, याच्यापेक्षा उभं राहून पटकन काम आणि फास्टली होतं. तर इथं मी ठरवलं होतं त्यांना अंड्याची चटणी करायची, म्हणून छानपैकी ते बारीक बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. कांदा, टोमॅटो, अंडे हे स छानपैकी असे चिरून घेतलेले आहेत. आणि मुलांना अंडाची मसाल्याऐवजी अंडा मसाल्याऐवजी अंडा चटणीच खायला आवडते, म्हणून मी शक्यतो त्या दोघांपुरती अंडा चटणीच करत असते. ते बघा इथे छानपैकी कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून ते तेलामध्ये तेलामध्ये छानपैकी असं ते थोडं झाकण ठेवून शिजून वाफवून घेतलेलं आहे की जेणेकरून कांदा आणि टोमॅटो एकजीव होतील. तर यातच मी टाकले सुके मसाले टाकलेले आहेत, हळद, धना पावडर, गरम मसाला, लाल मिर्च पावडर आणि थोडासा आपला एव्हरेस्टचा चिकन मसाला. ते टाकली थोडी टेस्टी थोडीशी वेगळी येते म्हणून. तर ते बघा इथे एक चार अंड्याची चटणी केलेली आहे छानपैकी अशी. आणि पलीकडच्या गॅसवरती सकाळची भाजी होती आमटी, ती आमटी म्हटलं आपल्याला खाते, कारण कसं फेकूनही ती वाटत नाही, त्याच्यामुळे ती आमटी ही गरम केली आणि छानपैकी त्या चटणी वगैरे झालेली आहे आपल्या. आता इकडे भातही झालेला आहे, आता चटणीही झाली आणि तिकडे सकाळची आमटी होती ती आमटीही गरम करून झालेली आहे. तर इथे मी छानपैकी पटकन अशा चपात्या करून घेतलेल्या आहेत. हे पहा, एक पाच मिनटं जरी तुम्ही कणिक मळून ठेवलं ना तरी चपात्या छान येतात. पण कणिक मळताना फक्त दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, त्या म्हणजे कणिक मळताना एक थोडंसं एक चमचाभर तेल टाकायचं आहे आणि कणिक हे जास्त प्रमाणात असे मळून घ्यायचे. तर तुम्ही जेवढी कणिक छानपैकी मळाला तेवढी चपाती तुमची ही फुगते आणि कितीही वेळ ती नरमच राहते, ती कडक होत नाही आहे. आता माझं पण असंच असतं, मी शक्यतो चपाती हे त्या दोघांपुरतंच करते संध्याकाळी. संध्याकाळी आम्ही तो भाक बाजरीची भाकरीच खातो. एनिवन आम्ही उन्हाळ्यातही बाजरीचीच भाकरी खातो, कारण आम्हाला पहिल्यापासून बाजरीची भाकरी खायची सवय आहे, म्हणून आम्ही बाजरीचीच भाकरी खातो. हे पहा छानपैकी आता इथे यांच्यासाठी चपाती झालेली आहे.
आता चपाती झाल्यानंतर पटकन मी इथं एक दोन भाकरी टाकून घेतलेल्या आहेत, कारण कसं मी पण भाकरी खाते आणि हे पण भाकरीच खातात, म्हणून मी छानपैकी इथे असे पटकन अशी भाकरी करून घेतलेली आहे. तर भाकरी झाल्यानंतर गॅस थोडा खराब होतोच, म्हणून तोही पटकन असा छानपैकी पुसून घेतला. जर किचन स्वयंपाक करताना किचन जर स्वच्छ असेल ना तर स्वयंपाक करायलाही खूप फ्रेश आणि मूड पण चांगला असतो. त्यामुळे मी पहिल्यांदा किचन हे पुसून घेतलेलं आहे. जेवणाच्या अगोदरही पुसून घेते स्वयंपाक झाल्यानंतर, आणि जेवण झाल्यानंतर भांडी वगैरे किचन आवरायच्या वेळेलाही त्यावेळेलाही परत घासून पुसून घेत असते. तर आता इथे आपला स्वयंपाक वगैरे झालेला आहे. जेवण वगैरे झाल्यानंतर हे पहा किचनही मी पूर्णपणे छानपैकी असं क्लीन करून ठेवलेलं आहे. आणि हे जे फिल्टरचं पाणी आहे ते रात्रीच माठामध्ये ओतून ठेवते, कारण जेणेकरून सकाळी थंड पाणी प्यायला मिळेल म्हणून. हे पहा किचन आपलं छानपैकी असं तयार झालेलं आहे. आणि किचन आवरल्यानंतर जो आनंद होतो ना तो काही वेगळाच असतो, कारण सकाळी उठल्यानंतर स्व-, हे असं फ्रेश किचन पाहायला मला खूप आवडतं. हे बघा आता किचनचं सगळं आवरून झालेलं आहे, तर आता लाईट वगैरे बंद करून बाकी सगळं आवरायचं होतं. तर कसा वाटला व्हिडिओ, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा.